लोकसभा आणि काही राज्य विधानसभांच्या निवडणुकांच्या वेळापत्रकाच्या घोषणेचे राजकीय पक्षांनी स्वागत केलं आहे. भाजपा रालोआ निवडणुकीसाठी पूर्णपणे सज्ज असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सोशल मीडिया पोस्टवर मोदी यांनी म्हटलं आहे की सुशासन आणि लोकसेवेच्या कामगिरीच्या आधारे आम्ही जनतेमध्ये जाऊ. 140 कोटी नागरिक आणि 96 कोटी मतदारांचं भरपूर प्रेम आणि आशीर्वाद आम्हाला सलग तिसऱ्यांदा मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रालोआ सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात गरिबी आणि भ्रष्टाचार विरोधातील लढा अधिक तीव्र होईल. लवकरच भारताला जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनवू, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा यांनी लोकांना विक्रमी संख्येनं मतदान करण्याचे आणि जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा पाया मजबूत करण्याचं आवाहन केलं. लोकसभा निवडणुकीमुळे भारतासाठी न्यायाचे दरवाजे खुले होतील, असं काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे यांनी म्हटलं आहे. आम आदमी पार्टी पूर्णपणे सज्ज असून इंडीसोबत पूर्ण ताकदीनं निवडणूक लढवेल, असं पक्षाचे नेते गोपाल राय यांनी म्हटलं आहे.